हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारचे 1 वाजले, दुपारनंतर व्हिडिओला सुरुवात केली. तर व्हिडिओमधून भाजीपाला घेऊन आले आणि येताना ना उसाचा रस पण पार्सल आणला मुलांसाठी, तर माझ्यासाठी पण आणला. मला पण उसाचा रस आवडतो, तर मग म्हटलं चला माझ्यासाठी पण घेऊन जाऊ घरी. तर येताना उसाचा रस आणला आणि भाजीपाला घेऊन आले. आजचा वार आहे रविवार, तर रविवार आणि सोमवारचे 2 दिवसाचे व्हिडिओ तुम्हाला एकत्र येणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रविवारच्या दिवशी आमच्या इकडे बाहेरचा पण भाजीपाला येतो, नाशिकवरून, त्र्यंबकवरून गाड्या येतात भाजीपाल्याच्या. तर मस्तपैकी भाजीपाला मी येताना घेऊन आले आणि इथे ना सर्व भाजीपाला निवडून ठेवते. तर रविवार म्हटल्यानंतर आहे ना दिवसभर काम पुरवतो, कारण थंडीमध्ये ताजा आणि फ्रेश भाजीपाला मिळतो आणि त्यातले त्यात पालाभाज्या पण खूप छान आणि ताज्या असतात. तर पालाभाज्या पण आणल्या, त्याच्यामुळे रविवारच्या दिवशी काय होतं, पूर्ण भाजीपाला निवडा, सगळं व्यवस्थित करून फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर मी भाजीपालाच निवडीत होते, तर मला आठवण आलं का गव्हाचं दळण पण संपलं आहे आणि चणा डाळ बेसन पीठ पण संपलेलं आहे. तर मग म्हटलं चला भाजीपाला निवडायच्या आधी ना आपण गिरणी चालू करून देऊ, तोपर्यंत इकडे दळण पण दळून होईल. 15 एक किलो गव्हाचं दळण दळून ठेवणार आहे, तर दळण पण होईल आणि एकीकडे भाजीपाला पण निवडायचं काम होईल. तर मी ज्यावेळेस भाजी घ्यायला गेले ना त्यावेळेस पण गिरणी लावून गेले होते. तर 5 किलो दळण तयार झालं होतं म्हणजे डब्यामध्ये. आल्यानंतर ते काढून घेतलं दुसऱ्या डब्यात, पुन्हा गिरणी चालू करून दिली, म्हणजे एकीकडे भाजीपाला निवडील, एकीकडे तोपर्यंत दळणांचे कामं होतील. तर रविवारच्या दिवशी असंच राहतं माझं. आणि कसं मला बाहेरचं पण धुवून काढायचं, काल धुत होते पण व्होल्टेज कमी झाल्यामुळं लाईटीचा, मग ते निम्मच धुवायचं राहिलं होतं, तर आज पूर्ण इथून तिथून पुन्हा धुवून घेणार आहे. त्याच्यामुळे दळण झालं ना का ते पीठ वगैरे फरचे उडतं ना ते पण स्वच्छ धुवून जाईल आणि गिरणी पण साफ वगैरे करून घरात ठेवून देता येईल. आज टाकीचा स्लॅब खोलायला घेतलाय, साईडच्याच पट्ट्या खोलायच्या आहे, खालची बाजू नाही खोलायची ना भाई, आता खालची बाजू नाही खोलायची ना, फक्त साईड खोलायची. आणि इथं वीटकाम केलंय, त्याला पाणी मारायला घेतलंय. वीटकामाला बी 10-12 दिवस पाणी मारायला लागतंय. शुक्रवारी केलेलं वीटकाम आहे, आजचा तिसरा दिवस आहे, तर वीटकामाला पण पाणी मारायला घेतलं.
थोडीशी आता वरची पॅरापीट वाल राहिली, मग वरची वाल पण झाली आहे. 4 वाजले, भाज्या निवडीत होते पण भाज्या सोडून वरती आले. बोर चालू केली आहे पाणी मारायला. एक मुलाला लावलं तर मग म्हटलं चला वरती जाऊया, पाणी मारायचं काम चालू आहे तर. आणि अजून भाज्या पण निवडायच्या बाकी आहेत. गव्हाचं दळण पण लावलं आहे गिरणीत, तर गिरणी पण खाली चालू आहे. आणि म्हटलं चला एक चक्कर वरती जाऊन येऊ, पाणी मारायचं काम चालू आहे तर बघायला पाहिजे. तर काय कसं सगळं लक्ष द्यायला लागतंय, घरात बाहेर सगळीकडंच काम चालू असल्यानंतर. खाली वीटकाम पण चालू आहे. इकडे मार दादा, थांब दा. इकडनं मार, इकडनं जा, इथून जा. बघा बोरला बोट नको ना लावू भाऊ, बोट नको ना लावू, पाईप निसटून जातील आपले, तुला मी सांगितलं ना. बघा बोरला किती फोर्स आहे, तिसऱ्या चौथ्या मजल्यावर आहे हा फोर्स. भरपूर पाणी आहे बोरला, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. बोट लावूच नको पाईपाला, हा कसं पाईप निसटून जाईल खाली. तिकडची बाजू खाली उतरून द्यायचं म्हणजे ना पाणी व्यवस्थित बसतं.
रे सारे लाल चलते थे आई देखत अरे इतना पांच गो साइड संभाल ले कर ले सुपरवाइजरी कर।
ते भिंतीला मार.
रखिए हमने कर एक पर। हाँ, लफाफा फेंक दे अंदर में, फेसी उसी मारे का।
चल खाली. मग स्लॅब मारतो आताच, हे भिंतीला मारतो. हे झालं का टाकीच्या स्लॅबला मारी.
आले
सध्या आम्हीच
ते लाईन आउट करतो साहेब आम्ही.
आम्हीच आमच्या मनाने एकच थर
बसून काय करा मग सांगा ना साहेब.
बरोबर.
उतरवायचा.
उतरव सगळं.
बस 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 बस, तिथं विटाला अडकून ठेव.
साहेब पुढे थोडं मारा रे इथे. ते दोन तीन पडले असेल तर. बरं.
भाजीपाला निवडीत होते, तितक्यात मला आठवण आली की मामीने पपई दिली होती. तर मग म्हटलं चला पपई कापून आणि खाऊन टाकू, एवढा अजून भाजीपाला निवडायचा बाकी आहे. पालाभाज्या वगैरे म्हटल्यानंतर आहे ना खूप उशीर लागतो. तर इथं आहे ना आता मी चणा डाळ लावली दळायला. गव्हाचं दळण दळून झालं, डब्बा भरून ठेवला आणि आता म्हटलं 1.5 किलो चणा डाळ आहे. तर आधी ना उन्हामध्ये जरा वेळ वाळत ठेवली होती. तर सर्व दळण आहे ना मी घरीच दळते गव्हाचं, फक्त तांदळाचं दळण बाहेरून दळून आणते, नाहीतर आहे ना सर्व दळणं घरीच दळते. माझ्याकडे घरघंटी आहे. तर 2017मध्ये मी घरघंटी घेतलेली 1 HPची आहे, पण एवढं भारी काम करते ना का दळण दळायला कुठे बाहेर जायची गरजच पडत नाही. कामाला मुलं आहेत तर त्याच्यामधलाच एक मुलगा घेतला आहे मी बाहेरचं हे स्वच्छ धुवून घ्यायला. कसं सगळं सिमेंटचं वगैरे सगळं वरची घाण वगैरे खाली पडते ना, तर तेच मग म्हटलं धुवून घेते. बाहेरचं स्वच्छ असलं ना का मग घरातली फरची पण खराब होत नाही, नाहीतर बाहेरचं खराब असलं ना का घरामधली फरची पण आहे ना आत बाहेर करून आहे ना खराब होऊन जाते. त्याच्यामुळे ना मग मी काय करते आता 2-3 दिवस मिळून आहे ना बाहेरचं सर्व धुवून घेते. तर इथे ना आता संध्याकाळची वेळ आहे आणि माझं घरातलं कामं वगैरे आवरत आले. तर मग म्हटलं चला आता आहे ना साडीची इस्त्री करू. इस्त्रीचा टेबल इथं मांडलाच होता, तर उद्या मला ही साडी नेसायची, तर मग म्हटलं चला साडीची ना इस्त्री करू. तर साडीची इस्त्री करताना ना अशा पद्धतीने घडी घालून आणि त्याच्यानंतर इस्त्री करायची. ते 5 वाजता बाहेरचं धुतलं होतं, त्याच्यामुळं मस्त वाळून गेलं होतं. आणि गिरणी ना मी आधीच झटकून वगैरे पीठ खोडून वगैरे ठेवली होती. तर मग आता आहे ना तिच्यामध्ये पीठ वगैरे नाही, फक्त कोरड्या कपड्यांनी पुसून आणि घरामध्ये ठेवून द्यायची आहे. पीठ वगैरे कसं फरची पुसायच्या आधीच मी सगळं झटकून घेतलं होतं, म्हणजे काय पडायचं ते फरचीवरच पडेल, नाही तर मग पुन्हा धुवून काढा किंवा झाडून काढा असे डबल कामं होतात. तर आत्ता आहे ना गिरणी स्वच्छ कोरडी करून आणि ठेवून देते घरामध्ये. मग ज्यावेळेस मला दळण दळायचं असलं ना का त्याच वेळेस मी बाहेर काढते, बाकी मग घरामध्येच ठेवून देते, बाहेर वगैरे गिरणी ठेवत नाही. तर आता इथे गिरणी स्वच्छ पुसून घेते. आज आधीने मोटरसायकल आणि स्कूटी पण धुवून काढली. तर मोटरसायकलवरचा कवर आहे ना तो पण आज धुवून टाकला, म्हणजे तो वाळून आणि गाडीला लावून दिला आहे. आता माझी गिरणी स्वच्छ पुसून वगैरे झाली, आता घरामध्ये घेऊन टाकते. आधीला घेते बाहेर मदतीला आणि मग आम्ही दोघं मायलेकं उचलून आहे ना मध्ये ठेवू. आता इथे मी किचनवरचे भांडे घासून घेते आणि ही हौसाची मुलगी आहे तर ती आहे ना मला भांडे लावायला मदत करते. तिला कॅमेऱ्यासमोर यायचं आहे, तिला आवडतंय, लहान आहे तर लहान मुलांचं असंच असतंय. तर मावशी मी भांडे लावू का, म्हणजे मी पण व्हिडिओमध्ये दिसेल. तर मग म्हटलं लाव थोडेसे भांडे ना, तिच्याकडे दिले, ती लावतीये. ताटं वगैरे तिला माहिती आहे कुठे ठेवायचे राहतात. तर अजून माझा स्वयंपाक पण बाकी आहे. जे आता मला भांडे स्वयंपाकाला लागतील ना ते मी वरतीच ठेवायला घेतले आणि ती आहे ना मला आता भांडे लावायला मदत करते. तर इथं चहा पाणी झालं ना ते भांडे ना सर्व घासून घेते, दुपारचे जेवणाचे वगैरे आहेत ते.
तर दररोज तिच्या मम्मीसोबत येते. तर मला आल्यानंतर विचारते, मावशी व्हिडिओ शूटिंग नाही काढायची का? तिची मम्मी नाही ते माझ्या इथं वरती रेंटनी जे फॅमिली राहतात ना, तिथं स्वयंपाकाला येते, स्वयंपाक बनवण्यासाठी. तर ती पण येते. ती आल्यानंतर मग माझ्याजवळ खेळते. तर मग मावशी आज व्हिडिओ शूटिंग नाही काढायची का? तर तिला ते कॅमेऱ्यासमोर यायचं राहतं. तर मग म्हटलं लाव भांडे मी ती एवढी लहान मुलगी आहे पण तिला समजतंय. ती आल्यानंतर म्हणते, मावशी मला आहे ना तुमच्या इथं खूप आवडतंय, मला छान वाटतंय तुमच्या इथं आल्यानंतर, तुम्ही कसं काम करतात, हे कर ते कर असं ते काम करतात. आणि मी काम करते ना का ती एकदम निरीक्षण करून माझं काम बघते का मी काय काम करते, कसं करते. तर इथं आता चाललं आहे माझा स्वयंपाक. मी आत्ता बनवलं आहे बाजरीच्या भाकरी. सकाळच्या 2-3 पोळ्या आहेत, तर मग म्हटलं आता बाजरीच्या भाकरी बनवूया. एका कढईमध्ये भाजी टाकली आहे, भात झाला आहे. लहान मुलांना पण समजतं, आपण जीव लावलं ना तर ते पण आपल्याजवळ येतात. तर ते आल्यानंतर आहे ना मी पण तिला जीव लावते, त्याच्यामुळे ती पण माझ्याकडे येते. हा आहे सोमवारचा दिवस. तर रात्री ह्या दोन्ही साड्यांची मी इस्त्री केली होती. तर आत्ता मी गुलाबी कलरची साडी नेसणार आहे. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. माझी सकाळची बाहेरची घराच्या आजूबाजूची सर्व झाडझटक झाली. तुळशीला दिवा लावला, अगरबत्ती लावली, तुळशीची पूजा करून घेतली, पाणी घातलं तुळशीला, हळदी कुंकू वाहिलं. आत्ताच लाईटी गेल्या, त्याच्यामुळे ना अंधार आहे आणि बाहेर आहे ना इन्व्हर्टरचे पॉईंट नाही काढेल, फक्त पुढच्या बाजूला काढलेलं आहे. तर लाईट पण गेली, त्याच्यामुळं बाहेरच्या लाईटी बंद आहे. आणि माझी तुळशीची पण सकाळी सकाळी एकदम छान पूजा झाली. गणपती बाप्पांची पण पूजा करून झाली, चहा पाणी झाला. आत्ता 6 वाजलेत सकाळचे. देवपूजेची तयारी करायला घेतली, देवांची आंघोळ घालते. हे मॉर्निंग वॉकला गेले, आधी पण क्लासला गेला, आधी दूध पिऊन गेलाय. हे बघा माझा चहा झाला. आणि बघा बाहेरचं वातावरण किती छान, प्रसन्न आणि शांतता. 7 वाजलेत. 7पर्यंत माझे एवढे सारे काम आवरून झाले. हॉल पूर्ण साफसूफ झाला, सगळं हे पुसलूस करून घेतलं, क्रॉकरीच्या काचा वगैरे, सोफा व्यवस्थित करून झाला. त्याच्यानंतर TV unit, teapoy वगैरे, कम्प्युटर टेबल सगळं व्यवस्थित स्वच्छ करून झालं आहे. बेडवरचं बेडशीट बदलवलं, ते धुवायला टाकलं.
साईड टेबल वगैरे सगळं पुसलू, सगळंच घरातली फर्निचरची सगळी साफसफाई झाली आहे. देवपूजा बाकी आहे, देवपूजा करील आता. आणि आता किचनमध्ये आले, स्वयंपाकाला सुरुवात करते. आधीला शाळेत जायचं राहतं, त्याच्यामुळं आरशांच्या काचा वगैरे सगळं सगळं म्हणजे असं साफसफाईचं काहीच काम ठेवलेलं नाही आहे, सगळी साफसफाई झाली. इथं इस्त्रीचा टेबल मांडला होता, तो टेबल बाहेर नेऊन ठेवला त्याच्या जाग्यावर. हा कोपरा वगैरे सगळं पुसून घेतलं, जेवढं तुम्हाला दिसतंय ते सगळं साफसफाई करून झाली आहे. तर चला आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि स्वयंपाक झाल्यानंतर देवांची आंघोळ घालते. फ्लावरची भाजी बनवायची आहे, गरम पाण्यामध्ये उकडून घेतली म्हणजे वास वगैरे येत नाही किंवा कसं फ्लावरला खूप फवारण्या केलेल्या राहतात औषधांच्या, त्याच्यामुळे ना तो वास किंवा त्या औषधांचा पावर वगैरे भाजीवर राहत नाही. तर छानपैकी उकडून घेतली आणि आता ना भाजीला फोडणी देते. तेल गरम झालं, जिरा मोहरीची फोडणी दिली, लसूण बारीक ठेचून टाकला आहे, लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, टोमॅटो आणि कढीपत्ता हे सर्व तेलामध्ये ना व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो जरा शिजून द्यायचा, तर खूप छान अशी फ्लावरची भाजी होते. वरतून एक मी त्या दिवशी थोडासा मसाला बनवला आहे ना, तर तो वरतून टाकला, तर खूप छान मसाला झालेला आहे. आणि इथे ना उकडून घेतलेली फ्लावरची भाजी टाकून घेते, व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचे. एकदम छोटे छोटे काप केले, थोडंसं गरम पाणी टाकलं आहे, नाही तर काय होतं मसाला जळेल, त्याच्यामुळे ना थोडंसं गरम पाणी टाकलं आहे. आणि आता आहे ना झाकण ठेवून शिजून देते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर कमी गॅसवर आहे ना व्यवस्थितपैकी फ्लावरची भाजी शिजून द्यायची. फुल गॅस केली ना तर भाजी जळून जाईल, त्याच्यामुळं कमी गॅसवर भाजी शिजून द्यायची. शेंगदाणा कूट टाकायचा आहे आणि वरतून कोथिंबीर. तर आता थंडीमध्ये हिरवीगार आणि एकदम ताजी ताजी फ्रेश कोथिंबीर येते, त्याच्यामुळे ना कोथिंबीरीचा स्वयंपाकामध्ये जास्त वापर करते. तर इथं शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट संपलेला होता, तर थोडासा आता मिक्सरमधून वाटून घेतला आणि तोच टाकला आहे. तर आत्ता ना अर्धा किलो शेंगदाणे ना वाटून पण ठेवील, एकदम बारीक करून ठेवायचे, म्हणजे ना ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे करतो ना तर पटकन फ्रीजमधून शेंगदाणा कूट काढायचा आणि टाकायचा. तर साहेबांना आता ऑफिसला जायचं आहे, त्यांना भाजीपोळीचा नाश्ता दिला आहे खायला, आधी शाळेत गेला. तर इथे सकाळचे 9:30 वाजले आणि 9:30ला तुम्ही इथं बघाल तर माझा पूर्ण किचन आवरला आहे. आधी पण शाळेत गेला, त्याचा टिफिन वगैरे भरून त्याची तयारी करून दिली. माझा इथं सर्व स्वयंपाक झाला आहे. फ्लावरची भाजी केली, पोळ्या केल्या आणि कांदा पात बनवली. मी दररोजच लवकर उठते ना, त्याच्यामुळे ना माझे कामं पण लवकर आवरतात आणि दिवसभर मग दुसऱ्या कामांना वेळ भेटतो किंवा मी ऑफिसमध्ये जाते ही वेगळी गोष्ट आहे, पण घरी असले ना तरी पण आपल्याला भरपूर वेगळे दुसरे काही कामं करायला वेळ मिळतो. कपाट आवरता येतात किंवा किचन आवरता येतो, एखादा कप्पा, एखादा बॉक्स, काही नाही तर काही आपल्याला कामं राहतातच. तर इथे ना मी आता देवांची आंघोळ घालून घेते.
सर्व देव देव्हाऱ्यामध्ये खाली काढून घेतले आणि आता इथे देवांची आंघोळ घालायला बसले. तर सर्वात आधी निरंजनी चालू करून घेतले आणि असं पण देवांची निरंजनी ही चालूच राहते. तर इथं माझी सर्व देवांची आंघोळ घालून झाली आणि आता देवांसमोर रांगोळी काढते. तुळशीसमोर पण रांगोळी बाकी होती, सकाळी देवपूजा झाली होती, तुळशीची पण रांगोळी राहिली होती. तर किचन वगैरे सर्व कामं आवरल्यानंतर जेच ते जेच त्याच्या कामाला निघून गेले. हे पण ऑफिसमध्ये गेले, आधी पण शाळेत गेला आणि त्याच्यानंतर मी इथं देवपूजेला सुरुवात केली. 11पर्यंत माझे पण घरातले आहे ते कामं होतील आणि मग मी पण 11ला ऑफिसला जाईल. तर इथं माझी मस्त छानपैकी देवपूजा झाली आणि आत्ता इथे रांगोळी काढून घेते. उंबरठ्याची पण पूजा बाकी आहे तर ती करून घेते. सकाळचे आधीची शाळेचं टाईम जरा बदलला आहे, त्याच्यामुळे देवपूजेला थोडासा उशीर होतो. तो 9ला शाळेत जातो, त्याच्यामुळं म्हणजे 9ला त्याची शाळा असते, त्याच्यामुळं त्याला आहे ना 8:45लाच घरातून जायला लागतं. मग मी देवपूजा आहे ना थोडीशी लेट करते, नाहीतर आहे ना त्याची शाळा ज्यावेळेस 9:30ला राहायची ना त्यावेळेस माझी देवपूजा पण झालेली राहायची. तर इथं थोडं तुम्हाला लवकर उठायचं असेल ना तर 5चा अलाराम लावा आणि उठून बघा एखाद्या दिवशी एवढं छान आणि फ्रेश वाटतं ना सकाळी उठल्यानंतर का आपोआप दुसऱ्या दिवशी ना तुम्हाला वाटेल का नाही मी उठलेच पाहिजे थोडीशी लवकर. कामं पण आहे ना एकदम वेळेत आवरतात आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला भरपूर वेळ मिळतो दिवसभर कामं करायला, किंवा दुपारी तुम्हाला वेळ भेटला ना तर तुम्ही दुपारी थोडासा आराम पण करू शकता. माझे घरातले सर्व कामं आवरून झाले. आत्ता गॅसवर दूध तापतंय आणि आत्ता दूध तापल्यानंतर मी ऑफिसला निघणार आहे. तर हे बघा इथं माझी पिशवी, पर्स वगैरे सर्व काही रेडी आहे. तर चला आता मी ऑफिसला जाते दूध तापल्यानंतर. तर चला भेटते संध्याकाळी, बाय. आत्ताच मी ऑफिसमधून आले, अजून फ्रेश झाले नाही, फक्त हात धुतले आणि ह्या पिशवीमध्ये मी काय आणले तुम्हाला दाखवते. ऑफिसमधून घरी येता येता ना मस्त ताजे बुंदीचे लाडू तयार होत होते, तर हे साहेबांनी माझ्यासाठी आणले. त्यांना माहिती आहे मला बुंदीचे लाडू आवडतात. बुंदीचे लाडू पाव किलोच घेऊन आले. आणि हा देवी आईसाठी एक गजरा आणला आहे, याचा आहे कसला आपला कपड्याचा बनवलेला गजरा आहे. तर देवाऱ्यामध्ये जो कलश असतो ना भरलेला, त्या कलशावर ठेवण्यासाठी ना मी हा गजरा देवी आईसाठी आणलाय. खराब झाला का तो स्वच्छ धुता पण येईल. आणि हे मस्तपैकी लाडू आणले, पण आता लाडू ठेवून देते, मला वरती आवाज दिलाय.
आता संध्याकाळची वेळ झाली तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. वरण भाताचा कुकर झाला आहे, पीठ भिजून ठेवलं आहे आणि मला आता बनवायची आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी नाही थंडीमध्ये गरम असते खायला, त्याच्यामुळे चांगले असते. तर इथं पीठ वगैरे भिजून झाले, वरणाला फोडणी द्यायची आहे. तर वरणाच्या फोडणीसाठीच हिरवी मिरची आणि लसूण, कढीपत्ता याचं वाटण करून घेतलं आहे फोडणी द्यायला. तर आता इथं वरणाला फोडणी देऊन घेते आणि पीठ पण तोपर्यंत 10-15 मिनटं भिजेल, भाजीला पण फोडणी देऊन घेते. तर असं होतं माझं आजचं पण रुटीन. तर चला, मी आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.